jotiba विकास प्राधिकरणाचा पहिला टप्पा मंजूर झाला असून त्यासाठी दोनशे एकोणसाठ कोटी रुपये निधी मंजूर झालाय. मात्र प्राधिकरण स्थापन करण्याच्या प्रक्रियेत वाडी रत्नागिरी jotibaच्या ग्रामस्थांना विश्वासात घेतलं नसल्यानं ग्रामस्थांनी प्राधिकरणासाठी सहमती दर्शवली नव्हती. या पार्श्वभूमीवर जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या प्रमुख उपस्थितीत ग्रामस्थ आणि प्रशासन अधिकारी यांची गुरुवारी बैठक झाली. ग्रामस्थांच्या अडीअडचणी समजावून घेऊन प्राधिकरणामध्ये ग्रामस्थांना प्रतिनिधित्व देऊ असं आश्वासन जिल्हाधिकाऱ्यांनी दिल्यानंतर ग्रामस्थ प्राधिकरणावरील चर्चेसाठी तयार झाले. jotiba विकास प्राधिकरणासाठी राज्य शासनानं पहिल्या टप्प्यात दोनशे एकोणसाठ कोटी एकोणसाठ लाख रुपयांचा निधी मंजूर केलाय. मात्र या प्राधिकरणासाठी ग्रामस्थांना विश्वासात न घेता आराखडा तयार केल्यानं jotiba ग्रामस्थांमध्ये नाराजी पसरली होती. या पार्श्वभूमीवर jotiba ग्रामस्थांशी समन्वय साधण्यासाठी गुरुवारी खासदार धैर्यशील माने, जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये बैठक झाली. प्राधिकरणाचा पहिला टप्पा कसा असणार, या टप्प्यामध्ये कोणकोणती विकास कामं होणार याबाबत जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी ग्रामस्थांना माहिती दिली. यामध्ये jotiba मंदिर आणि परिसर संवर्धनासाठी पंचावन्न कोटी रुपये, यमाई मंदिर आणि परिसर संवर्धनासाठी पंचवीस कोटी रुपये अशा पहिल्या टप्प्यातील तेरा कामांसाठी एकूण दोनशे एकोणसाठ कोटी एकोणसाठ लाख रुपयांचा निधी मंजूर झालाय. त्यातून पहिल्या टप्प्याची कामं होणार असल्याचं जिल्हाधिकारी येडगे यांनी सांगितलं. दरम्यान ग्रामस्थांनी त्यांच्या काही प्रमुख मागण्या प्रशासनासमोर मांडल्या. त्यामध्ये प्राधिकरण करताना ग्रामस्थांची मतं विचारात घ्यावीत अशी मागणी करण्यात आली.
सुंदर jotiba विकास आराखड्याचा आलेला जो अनुभव आहे, कटू अनुभव, या कटू अनुभवानंतर आमच्या ग्रामस्थांच्या मनामध्ये एक प्रकारची एक धास्ती आणि भीती होती की ग्रामस्थांना विचारात न घेता केली गेलेली विकास कामं कशा पद्धतीने वायफळ गेलीत, हे असं होऊ नये ही पहिल्यांदा ग्रामस्थांच्या वतीनं आम्ही प्रशासनाला आणि जिल्हाधिकारी महोदयांना काय केलं की त्यांचं आम्ही सादरीकरण केलं आणि सांगितलं की यामध्ये ग्रामस्थांचा रोल महत्त्वाचा आहे. जी कामं ज्या ठिकाणी झाली पाहिजेत ती होण्यासाठी ग्रामस्थांच्या सूचनांचा काय करावा, विचार गांभीर्यानं करावा.
दरम्यान ग्रामस्थांवर कोणताही अन्याय होणार नाही, तसंच प्राधिकरणाचा मुख्य आराखडा तयार करत असताना jotiba ग्रामस्थांपैकी पाच जणांना समितीमध्ये प्रतिनिधित्व देऊ असं आश्वासन जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी दिलं.
jotiba विकास आराखड्याचा पहिला टप्पा शासनाने अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीसच्या शासन निर्णयानुसार दोनशे एकोणसाठ पॉईंट एकोणसाठ कोटीचा मंजूर केलेला आहे. त्या आराखड्यामध्ये काय काय बाबी आहेत त्या सर्व ग्रामस्थांना सांगण्यासाठी आजची आम्ही बैठक ठेवलेली होती. आराखड्यामध्ये या मुख्यत्वे तेरा बाबी ज्या आहेत, जे भाविकांना सुविधा देणं, मंदिराचं संवर्धन करणं, या अनुषंगाने ज्या बाबी घेतलेल्या आहेत त्याचं प्रेझेंटेशन ग्रामस्थांसमोर झालं. ग्रामस्थांचे काही शंका होत्या, काही प्रश्न होते, त्याचं निरसन प्रशासन म्हणून आम्ही, खासदार महोदय बैठकीला उपस्थित होते, आम्ही सर्वांनी शंकांचं निरसनही केलं आहे. सर्व ग्रामस्थांनी पॉझिटिव्ह त्यांचा सपोर्टही आम्हाला दर्शवला आणि अशी विनंती केली की हे सर्व प्रेझेंटेशनचा अभ्यास करून त्यांच्या काही सूचना असतील तर ते सूचना तयार करतील. त्यासोबत त्यांचे काही पाच प्रतिनिधी असतील त्यांचीही यादी ते आम्हाला देतील.
या बैठकीदरम्यान ग्रामस्थांनी इतरही काही मुद्दे उपस्थित केले. त्यामध्ये गावाला पाच दिवसातून एकदा पाणी पुरवठा होतोय, पाणी पुरवठा सुरळीत करण्यासाठी काही नवीन उपाययोजना कराव्या, गायमुख तलावाजवळ प्रति तलावाची निर्मिती करून पाणी साठ्याची क्षमता वाढवावी, कायमस्वरूपी दवाखाना आणि क्रीडांगण तयार करावं यासारख्या मागण्या ग्रामस्थांनी केल्या. मंदिर आणि तिथल्या धार्मिक आणि पुरातत्व वस्तूंचं संवर्धन करत असताना मूळ आध्यात्मिक स्वरूपाला बाधा येऊ नये अशा प्रकारची मागणी ग्रामस्थांनी केली. यावेळी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी एस कार्तिकेयन, panhala शाहूवाडीचे उपविभागीय अधिकारी समीर शिंगटे, पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीचे सचिव शिवराज नायकवडी, jotiba देवस्थानचे व्यवस्थापक धैर्यशील तिवले यांच्यासह प्रशासन अधिकारी आणि ग्रामस्थ उपस्थित होते.